चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक रंगतदार ठरली. आज रविवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी मतदानाचा दिवस. सकाळी सात ते अकरा या पहिल्या चार तासात एकूण दहा पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढं मतदान झालं आहे. चिंचवड आणि कसबा या दोन पोटनिवडणुका सध्या सुरू असून संपूर्ण राज्याचं लक्ष या दोन्ही पोटनिवडणुकीकडे लागलं आहे. दोन मार्च रोजी या पोटनिवडणुकीचे निकाल लागणार आहेत. आज दिवसभरात किती टक्के मतदान होणार हे आम्ही तुम्हाला सर्वात आधी सांगणार आहोत. तुर्तास सकाळी सात ते अकरा या पहिल्या चार तासांच्या टप्प्यात एकूण दहा पॉईंट पंचेचाळीस टक्के मतदान झालं आहे.
चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली आहे. ज्येष्ठ दाम्पत्य आपल्याकडे बरोबर आहे ज्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आज सुबह से आप वोटिंग के लिए आए हैं, वोटिंग किया आपने?
हाँ, कर दिया।
जो युवक होते हैं, जो मतदार होते हैं, उनके लिए क्या कहेंगे आप? वोटिंग का हक कितना ज़रूरी है?
ज़रूरी है, सबको देना चाहिए।
सबको देना चाहिए. आप क्या कहेंगे?
वोट देना तो आपका अधिकार भी है और आपका कर्तव्य भी है.
कितने बार आप वोटिंग कर रहे हैं?
हम लोग तो शुरू से कर रहे हैं, जब से अट्ठारह साल के मैं तब से वोटिंग कर रहे हैं और सुबह सुबह जाके वोट डालते हैं कि वोट डालना सबसे आवश्यक चीज़ है.
तब से वोटिंग कर रहे हैं. क्या बात है.
लेकिन वोट हमेशा उसको देना चाहिए जो आपके देश के लिए कुछ काम करे और अपने छोटे बच्चों का ध्यान रखते हुए दिमाग में कि उनको कैसा भविष्य मिलने वाला है, ऐसे कैंडिडेट को वोट देना है जो देश के बारे में सोचे और जनता के बारे में सोचे.
बिलकुल. तर आप आपका नाम?
आ, मेरा नाम विमल है, इनका नाम ज्योत्सना है.
हां, तर विमल सर आणि ज्योत्सना मॅडम यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
सगळ्यांनी जे जे घरामध्ये बसलेले आहे सगळ्यांनी बाहेर पडावं, सगळ्यांनी वोट करावं आणि कोणीही काही कारण न सांगता येऊन येऊन ह्या बूथवरती येऊन सगळ्यांनी आपला हक्क गाजवावा आणि योग्य व्यक्तीला निवडून द्यावं ही विनंती आहे माझी.
व्यक्तीला निवडून.
लोकांनी सर्वांनी मतदानास यावं अशी माझी इच्छा आहे. भरभरून मतदान व्हावं.
काय नाव तुमचं?
अशोक काटे.
अशोक काटे. किती वाजता सकाळी मतदान केलं आहे?
पहिलंच मतदान माझं झालेलं आहे.
बरं.
सकाळी पहिलंच मतदान माझं तीनशे अठरा रूम नंबर होता आणि सर्वात अगोदर पहिलं मतदान झालं आणि सर्व लोकांनी बाहेर पडून मतदान करावं. मतदानाचं जास्तीत जास्त हे व्हावं.
हक्क बजावून द्यावा.
हां.
तर तरुण मतदारांनी किंवा सगळ्याच मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं त्या या ठिकाणी काटे यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. चिंचवड विधानसभेच्या या सगळ्या धामधुमीमध्ये आजचा मतदानाचा दिवस आहे आणि काही मतदार आपल्यासोबत आहे ज्यांनी मतदानाचा हक्क आपला बजावलेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
मी पवन जैन, वाकड येथे असतो.
बरं, मतदान झालं आहे आपलं?
आणि आम्ही मतदान करून आलो आहे, हे निशाणी दाखवतो आहे.
बरं.
यावेळी आम्ही पक्ष न बघता माणूस बघितला आहे आणि एकच आहे, एकच वादा राहुल दादा.
नाही, तुम्ही पक्ष न बघता माणूस बघितलेला आहे, मतदान कोणाला केलं यापेक्षा या लोकशाहीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावणं किती महत्त्वाचं आहे, इतर मतदारांना तुम्ही काय अपील कराल?
हा, इतर मतदारांना हेच अपील करतो की त्यांनी यावेळेस जे आहे स्व स्वयंस्फूर्तीने मतदानाला घराबाहेर पडावे आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा, कारण ही वेळ आलेली आहे की पुन्हा एकदा मतदान करण्याची वेळ पुन्हा आलेली आहे पोटनिवडणुकीमुळे. तर दुसऱ्यांदा पुन्हा हक्क बजवावा आणि आपलं मत नोंदवावं ही सर्वांना अपील आहे.
काही ज्येष्ठ मतदार आपल्यासोबत आहे. तुम्ही मतदानाचा हक्क बजावला बाबा तुमचा?
हो, बजावला ना.
काय नाव आपलं?
हा, बबन धोंडे शिंदे.
बरं बरं ही पोटनिवडणुकीचं मतदान होतंय या ठिकाणी, दोन पक्ष आणि एक अपक्ष असा उमेदवार होता.
हो,
कसं वाटतं या पोटनिवडणुकीमध्ये मतदान तो हक्क तुम्ही बजावलेला आहे? इथं जर इतर मतदारांना तुम्ही काय सांगाल, मतदानाचा हक्क कसा बजावला पाहिजे?
इथे काय बाहेर पडलेली आहे.
सगळे बाहेर पडलेले आहेत
हो, मतदानाकरता समधी बाहेर पडल्या. सात वाजल्यापासून आमच्या वरती लाईनवरती आहे.
सात वाजल्यापासून. अजून काही आपल्यासोबत युवा मतदार आहे ज्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. दादा, लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्काला खूप महत्त्व आहे, तुम्ही मतदान केलेलं काय प्रतिक्रिया आहे?
सर्व लोकांनी बाहेर आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. नाही, मतदानाला खूप महत्त्व आहे, कारण आपण माणूस बघून मतदान केलं पाहिजे योग्य त्या उमेदवाराला.
म्हणजे जो उमेदवार आपला प्रश्न सोडवला अशा उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे.
हां, निश्चितच आपण जो आपला उमेदवार प्रश्न सोडवून त्याला आपण निवडून दिलं पाहिजे. नाही.
खरं तर मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतोय. येणारी दोन तारीख ही या निकाल कोणाच्या बाजूने असेल ही सांगणारी असणार आहे, कारण या निवडणुकीमध्ये दोन पक्ष एक अपक्ष अशी तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळालेली आहे. इथे दोन तारखेला या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल, तोपर्यंत आपली नजर या संपूर्ण घडामोडीत असणार आहे. आजच्या मतदानाची टक्केवारी किती होते, काय मतदानाची टक्केवारी झाली, मताचा कल कोणाच्या बाजूने होता, हे दोन तारखेला स्पष्ट होईल. कॅमेरामॅन भांदो सिरोळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.